शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारताना सोयाबीनवर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. तणनाशक फवारताना पीक जे आहे, काही शेतकरी काय करतात, गवत जास्त मोठं असते आणि पीक हे छोटं असते अशा प्रकारचं, तर त्यांना वाटते आता आपण तणनाशक फवारायला काही हरकत नाही, नाहीतर आपलं पीक छोटं राहायचं आणि गवतच मोठं व्हायचं. तर त्यासाठी शेतकरी काही शेतकरी जे आपल्या शेतामध्ये पाऊस वगैरे पडायच्या आधी धूळपेरणी करतात, तर त्या जागी तशा वेळेस आपल्याला गवताचं प्रमाण जे आहे हे जास्त दिसते आणि पिकाचं प्रमाण उंचीला कमी दिसते. तर त्यावेळेस काय होते, आपण छोटेपणीच तणनाशक म्हणजे गवत मोठं असल्यामुळं तणनाशक आपण छोटं पीक असताना मारतो आणि गवत अशा प्रकारे मोठं असते. तर अशा वेळेस होते काय की आपण जे तणनाशक फवारतो त्यावेळेस अशा पिकावर जर आपण तणनाशक टाकलं एवढ्या कमी प्रमाणात छोट्यामध्ये, कारण हे पीक जास्तीत जास्त असेल साधारणतः पाचव्या दिवशी सोयाबीन निघत असते, पाऊस जर ओके असेल तर, व्यवस्थित असेल तर, म्हणजे पेरणी केल्यानंतर पाचव्या दिवशी ते जमिनीच्या बाहेर आपला कोंब काढते आणि ही जी परिस्थिती आहे ही त्यातून चार दिवस म्हणजे दहा दिवसाचं पीक असेल हे. तर दहा दिवसाच्या नंतर जर आपण तणनाशक मारत असाल तर हे फार चुकीचं होऊ शकते, कारण अशा पिकावर जर आपण तणनाशक मारलं तर हे पीक जागेवर थांबते आणि याची वाढ फारच कमी होऊन याला फांद्या पण येत नाहीत, फक्त कुठं कुठं एका झाडाला दोन चार शेंगा चार पाच शेंगाच लागतात आणि याची वाढ परिपूर्ण खुंटून जाते. आणि हा जो दीड फुटाचा पॅक जो आहे अंतर, हे अंतरसुद्धा ते पॅक होऊ शकत नाही, हे कव्हर करू शकत नाही. तर त्यासाठी पिकाची जी उंची आहे ही उंची साधारणतः चार इंच आणि ते साधारण चार पानावर तरी पाहिजे, दोन पानावर पण नको, चार पानावर पाहिजे, तेही मोठे मोठे पानं पाहिजे, जसं इथली परिस्थिती पहा अशा प्रकारे तरी परिस्थिती पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकाला तणनाशकामुळं कुठलाही धोका होणार नाही. आणि तरच अठरा ते पंचवीस दिवसाचं पीक आहे त्यावेळेस तणनाशक मारून घ्यायचं आणि गवत ज्यावेळेस बारीक असते त्यावेळेसच आपण याची फवारणी करू शकतो, अन्यथा आपल्या पिकाला धोका होऊ शकते, पिकाची वाढ खुंटते. त्यासाठी परिपूर्ण आपल्याला ज्यावेळेस तणनाशक मारायचं असते ते पीक मोठं झाल्यानंतरच हे तणनाशक मारायचं असते. तर त्यासाठी आपण शकेत, परशूट किंवा वीड ब्लॉक अशा प्रकारे कुठलंही तणनाशक आणि घ्यायचं आणि तेही एकरी पंधरा लिटर पंपाचे म्हणजे पंधरा लिटर ज्या पंपामध्ये मावते पाणी असे आठ पंप करायचे. जास्तीत जास्त पाणी शेतामध्ये आपण फवारता आलं पाहिजे, गवतावर फवारता आलं पाहिजे, जेणेकरून ते जास्त पाणी पडलं म्हणजे त्याच्या गवताच्या शेंड्यापासून बुडापर्यंत पाणी वाहिलं पाहिजे, म्हणजे ते परिपूर्ण गवत जळून गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला इथे नियोजन करायचा आहे. तर आपण इथं हा जो प्लॉट आहे हा मागचा प्लॉट आहे आणि याच्या आधीचा जो प्लॉट होता लागवड केला तर इथं आपण तणनाशक फवारला आहे. तर हे बघा, इथं तणनाशक फवारल्यानंतर आज साधारण चौथा दिवस आहे. तर आपल्याला इथं बघा कशा प्रकारे गवत माना मोडून इथं पडलेलं आहे, बघू शकता आपण. फक्त याला गाजर गवताचा काहीही परिणाम गाजर गवतावर झालेला नाही, पण पीक आपलं थोडंसं शेंडा जो आहे पिकाचा हिरमुसल्यासारखा झालेला आहे, त्यामुळे त्याला काही होत नाही. थोडा पिवळट झालेला आहे शेंडा आणि थोडा असा वाकडे पानं झालेले आहे, त्याला काही होत नाही. कारण अजून त्या दोन दिवसांनी म्हणजे पिकाच्या फवारणीवर तणनाशक फवारल्यानंतर सहाव्या दिवशी सातव्या दिवशी आपण याला क्लोरोपायरिफॉस तीस मिली एम पंचेचाळीस तीस ग्राम पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारल्यानंतर हा पिवळा शेंडासुद्धा आपला हिरवा होऊन जाईल परिपूर्ण आणि वाढ पण जशाल तशी होऊन जाईल. कोंब काढायला सुरुवात होईल. अशा प्रकारे कोंब बाहेर निघतील, कुठलाही धोका होणार नाही. तर आपण अशा प्रकारे नियोजन करू शकतो.